बातमी संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढील सुनावणी तीन जूनला होणार आहे. सरकारी वकील आणि आरोपींच्या वकिलांनी युक्तिवाद केलेला आहे. त्या दोघांचाही दोन्ही वकिलांचा युक्तिवाद पूर्ण झालाय. तर तीन जूनला पुढची सुनावणी होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी अनेक आरोपी सध्या अटकेमध्ये आहेत आणि या प्रकरणी सुनावणी होती. आता तीन जूनला पुढची सुनावणी होणार आहे. आजच्या सुनावणीमध्ये सरकारी वकील आणि आरोपीच्या वकिलांना युक्तिवाद पूर्ण केलेला आहे. या युक्तिवादानंतर आता पुढची तारीख ही दिली गेली आहे. आता तीन जूनला पुढची सुनावणी पार पडेल. मात्र या प्रकरणी वाल्मिक कराडसह अनेक आरोपी हे पोलिसांच्या ताब्यात आहेत.
आजच्या सुनावणीमध्ये विष्णू चाटेंनी जो दोषमुक्त करण्याचा अर्ज दिला होता तो त्यांच्या वकिलाने परत घेतलेला आहे. नंतर पुन्हा दाखल करतील असं ते त्यांनी विनंती केली कोर्टाला. विष्णू चाटेला लातूरहून बीडला आणण्याचा जो अर्ज आहे त्याच्यावर न्यायालय आज निर्णय देईल असं न्यायालयाने मत व्यक्त केलेलं आहे. बाकी आज मग आज एवढं एवढंच आज घडलं. पुढची तारीख ही तीन जून देण्यात आलेली आहे.
तीन जून रोजी पुढील सुनावणी नेमलेली आहे. ती प्रामुख्यानं जे काही अजून महत्त्वाचे पुरावे सं म्हणजे जे आहेत दोषारोपपत्रासोबत दाखल केलेले कागदपत्र आम्ही जी सुरुवातीपासून मागणी करत होतो त्यापैकी बरेचसे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स जो म्हणतो आपण त्यातले काही द्यायचे राहिलेत असं आमचं म्हणणं होतं. ती तपासणी करून जे काही कागदपत्र राहिलेत ते कागदपत्राची पूर्तता करण्याबाबत न्यायालयानं निर्देश दिलेले आहेत.
जो अर्ज मागच्या तारखेला विष्णू चाटेंच्या वतीनं दोषमुक्तीबाबत दाखल करण्यात आलेला होता, तर त्या अर्जाच्या अनुषंगानं सरकार पक्षाकडनं बी एन एस एस दोनशे तीस प्रमाणे संपूर्ण कंप्लायन्स झालं नसल्या कारणानं काही टेक्निकल मुद्द्यावरती आम्ही तो अर्ज आज परत घेतलाय, पुन्हा दाखल करण्याची मुभा राखून. विष्णू चाटे हे लातूर कारागृहात आहेत आणि आम्ही त्यांना बीड कारागृहात आणण्यात यावं असा अर्ज विष्णू चाटेंनी त्यांच्या वतीनं कारागृहातून माननीय न्यायाधीश साहेबांच्या नावानं केला होता. तर तो जो अर्ज आहे त्या अर्जावर आणखी आदेश झाला नाही, तो आदेश होईल असं साहेबांनी सांगितलं.